आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री नगरकरजी, कृष्णप्रकाशजी, आजचे सत्कार मूर्ती डॉक्टर प्राजक्ताताई कुलकर्णी, संदीपजी परब, माई परिवाराचे दीपकजी, ममताताई, अरुणजी, मनीषजी, विनयजी, सर्व माई परिवारातील सदस्य, बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की भाषण सुरू करण्यापूर्वी आपले जे आजचे दोन पुरस्कारते आहेत आणि ज्यांनी गाण्याचा भारदार कार्यक्रम केला त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला हव्यात. ते संगीताचा कार्यक्रम ऐकला आणि खरंच मन एक फुलल्यासारखं वाटलं. संगीत हे एक औषध आहे. आपण म्हणतो संगीत हे माणसाचं मन बरं करतं. डॉक्टरांच्या गोळ्या हे तुमचं शरीरातले रोग बरं करतात, परंतु थकलेल्या मनाला जर संगीत ऐकलं तर त्या मनाला प्रफुल्लित करण्याचं काम ते संगीत करतं. ही संगीताची ताकद आहे. 2 दिवसापूर्वी आपण नवीन वर्षाचं स्वागत केलं. या नवीन वर्षाचं स्वागत कुणी तीर्थक्षेत्री जाऊन केलं, कुणी पर्यटन क्षेत्री गेलं होतं, कुणी कुठं कुठे गेलं. आणि त्या 31 डिसेंबरच्या रात्री आपण पाहिलं की सगळं आसमंत असा प्रकाशाने उजळून निघाला होता. सगळीकडे अशी दिव्यांची रोषणाई, प्रकाशांची रोषणाई, सगळीकडे फटाके. एका क्षणासाठी वाटलं की काय काय आसमंत उजळलं आहे. परंतु काही वेळानं काय झालं की तो पुन्हा अंधकार तसाच होता. काही क्षणासाठी तो प्रकाश होता. मग लक्षात आलं की अंधकार जर नाहीसा करायचा असेल तर तो रोषणाईनं दूर होत नाही, तर त्यासाठी सूर्यप्रकाश लागतो. असाच सूर्यप्रकाश 40 वर्षापूर्वी महाराष्ट्रात सिंधुताईंच्या रूपानं आला होता आणि त्या प्रकाशानं अनेक अनाथ बालकांच्या जीवनातला अंधकार कायमचा दूर केला. कोणीतरी मगा म्हणलं की माईना आई म्हणलं असतं तर बरं झालं असतं. मी त्याला सांगितलं, काही मुलांची असते ती आई आणि हजारो लेकरांची असते ती माई. माई ही मदर नाही आहे, ती ग्लोबल मदर आहे. माईंच्या बोलण्यात एक ऊर्जा असायची, माईंच्या बोलण्यात एक प्रेरणा होती. माई बोलायला की असं ऐकत राहावं असं वाटायचं. एखाद्या माणसाला खूप असा माणूस, एखाद्या हताश झालेल्या माणसाला पण माई बोलल्या की जसं एखाद्या तहानलेल्या माणसाला पाणी दिलं की तो कसा तरतरीत होतो, तसं माईंचं बोलणं असायचं. हिंदीत एक चांगला शेर आहे, इंसान हार तब नहीं जाता जब वो गिर जाता है. इंसान हार तब नहीं जाता जब वो गिर जाता है, इंसान हार तब जाता है जब वो उठने से इनकार कर देता है.
माईंनी अनेकांना उठवलं जे कोलमडून पडले होते. माईंच्या शब्दात ती प्रेरणा तेवढी होती. मागे एकदा मी असं मांजरीला गेलो होतो, मग काही तरुण मुली तिथं माईंना भेटायला आल्या. मग त्यातली एक मुलगी मैत्रीण मुलगी म्हटली की माई ही सारखं डिप्रेशनमध्ये जाते, हिला त्रास होतो डिप्रेशनचा. मग माईनी त्या मुलीशी जरा गप्पा मारल्या, तिच्या कुटुंबाची माहिती काढून घेतली. ते एका सुखवस्तू कुटुंबातली मुलगी होती. माई म्हटल्या की तुला डिप्रेशनचा त्रास होणार नाही, कारण तुला हवं ते जेव्हा मागशील तेव्हा मिळतंय, तू समाजसेवा करायला चालू कर, तुझं डिप्रेशन पळून जाईल. म्हणजे आजकाल अपयश आणि दुःख आपण पचवू शकत नाही आहेत, आपली ताकद कमी झाली आहे अपयश आणि दुःख पचवण्याची. पण माईंचा विचार करा, वयाच्या 10व्या वर्षी लग्न, तेही 20 वर्ष मोठ्या माणसासोबत, वयाच्या 20व्या वर्षी प्रेग्नंट असताना घराबाहेर काढणं, आणि त्या परिस्थितीत माई 20वं वर्ष म्हणजे आजकाल आपण आईवडिलांच्या छत्रछायेकडून बाहेर पडत नाहीत, पण त्या काळात माईंना घराबाहेर काढलं आणि 20व्या वर्षी घराबाहेर पडून एक निराश्रित स्त्री, एक असहाय्य स्त्री ते डॉक्टर आणि पद्मश्रीचा माईचा प्रवास हा विलक्षण प्रवास आहे. आणि हा प्रवास करत असताना जेव्हा माई अनाथ मुलांना सांभाळायला लागल्या, ममताताई त्यांच्यासोबत होत्या. त्यांच्या लक्षात आलं की मी अनाथ बालकांचा सांभाळ करते, परंतु मला असं वाटतंय की मी ममताकडे जास्त लक्ष देतोय, म्हणून त्यांनी काय केलं की ममताताईंना दगडूशेठ हलवाईंच्या तिथं आश्रमात ठेवलं आणि त्या मुलांचा सांभाळ केला. किती हा त्याग. जेव्हा माईंना कधी आठवण आली की मला फोन करायच्या, माई फोन करायच्या. एकदा असाच फोन आला, माई लेकरा, म्हणलं काय झालं माई, हम बहुत खुश आहे. माई कधी कधी हिंदी मस्त बोलायच्या. म्हणलं माई काय झालं? अरे मी आज त्या KGBच्या सीटवर बसले होते, अमिताभ समोर मी बसले होते आणि माझा अमिताभ माझ्या पाया पडला, मी आज खूप आनंदी आहे. माई म्हटलं ही खूप मोठी गोष्ट आहे, पण माई म्हटलं तुमचं कार्य तेवढंच मोठं आहे. अमिताभ हा पडद्यावरला हिरो आहे, तुम्ही रिअल जीवनातले हिरो आहात. मगा कुणीतरी सांगत होतं की माई फक्त मराठीत बोलायच्या. हो, माईंना फक्त भाषा मराठीत येत होती, पण माईचं भाषण जगातल्या अनेक देशात झालंय. माईनी एकदा मला असंच किस्सा सांगत सांगत सांगितल्या की लेकरा मी एकदा रशियात गेले होते. म्हणलं माई तुमचं रशियात कोण भाषण ऐकायला, म्हणलं तुमचं मराठी तिथं कसं ऐकणार? तर म्हणजे तुला सांगते. मग माईनी मला सांगितलं की रशियात त्या भाषण देत असताना माई मराठीत बोलायच्या. तिथे एक दुभाषी बसला होता, तो माईचं मराठीतलं इंग्रजीमध्ये भाषांतर करायचा आणि तो आणखीन एक दुभाषी होता, तो इंग्रजीतला माणूस रशियन भाषेत सांगायचा आणि समोर हजारो बसलेले लोक ते माईचं भाषण ऐकायचे, असे लाईव्ह भाषण माईंचं. आणि भाषण करता करता एकदा अशी वेळ आली की माईंचं बोलणं, माईंच्या वेदना ऐकून माईंचं मराठीतून भाषण बोलणारा, भाषांतर करणारा, तो इंग्लिश भाषांतर करणारा विसरून गेला. त्याच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं, त्या समोरल्या माणसाच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. आणि माईनी सांगितलं की बाबा तुला काय सांगू, समोरले हजारो लोकांच्या डोळ्यात पाणी आलं रे. वेदनेला भाषा नसते बाबा, प्रेमाला भाषा नसते. म्हणजे वेदना ह्या लोकांच्या हावभावातून कळतात. हे माईचं कार्य होतं. एकदा असाच मी धर्मादाय आयुक्त असताना माई मला म्हणल्या की लेकरा माझं थोडं धर्मादाय आयुक्त कार्यालयात काम आहे रे. माईंच्या खूप संस्था, त्यामुळे माईंचा पसारा खूप मोठा होता. माई म्हणलं काही हरकत नाही, आपण करून टाकू, तुम्ही जावा त्या कार्यालयात, मी सांगतो, आपण फक्त सही करा, होऊन जाईल. त्या म्हणल्या की नाही रे बाबा, धर्मादाय कार्यालयात जायचं म्हणलं की मला धसच व्हायला लागले. म्हणलं काय झालं? माई म्हणल्या की मागं मी एकदा गेले होते तर मला त्या बेंचवर बसून राहावं लागलं रे, खूप वेळ थांबावं लागलं. माई म्हणलं प्रत्येक कार्यालयात अशा काही प्रवृत्ती असतात की ज्यांना लोकांचं मोठेपण कळत नाही, पण आपलं काम मोठं आहे, मी बघतो माई काय करता येईल. आणि मी त्यावेळेस धर्मादाय आयुक्त होतो आणि माझ्या लक्षात आलं की समाजात अनेक चांगल्या काम करणाऱ्या संस्था आहेत, पण त्या विश्वस्तांना त्रास होतोय. मग मी सांगितलं की ह्याच्यापुढे विश्वस्तांनी धर्मादाय कार्यालयात यायचं नाही, तर धर्मादाय आयुक्त विश्वस्तांच्या घरी जातील. आणि आम्ही योजना काढली धर्मादाय आयुक्त विश्वस्तांच्या दारी. म्हणजे माईमुळं गेलं आम्ही हे, कारण मला वाटतं की ह्या ज्या सामाजिक संस्था आहेत या समाजाच्या रक्तवाहिन्या आहेत. जसं आपल्या शरीरात रक्त प्रत्येक भागाला रक्त पुरवण्याचं काम या रक्तवाहिन्या करतात, तसं समाजातले जे घटक आहेत, जे आता आपण पाहतो ह्यांचं काम, या लोकांना बळ देण्याचं काम या सामाजिक संस्था करतात. त्यामुळे ह्यांचं काम निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. माईंचं काम पुढे त्याच ममतेनं ममताताई चालू ठेवलेलं आहे. खरंच त्यांसाठी खूप मोठी गोष्ट आहे. दीपकजी आहेत, विनयजी आहेत, सर्वजण खूप चांगल्या पद्धतीने हे काम चालू ठेवलेलं आहे. माईविषयी सांगायचं म्हटलं तर खूप काही बोलण्यासारखं आहे, कारण माई काही वेळात काही ह्याच्यात मावणारा नाहीच, व्यक्तिमत्व नाही आहेच.
आपण पाहिलं की जे पुरस्कारते आहेत त्यांचं काम खरंच संदीपजी परबनी सांगितलं की समाजातले नाकारलेले लोकांना ते सांभाळतायत. म्हणजे माणूस जेव्हा जन्मतो तेव्हा त्याच्या जन्माचा आनंदोत्सव केला जातो, अनेक जण खुश होतात, हॅपी बर्थडे हे, पण आयुष्याच्या शेवटी शेवटी काही माणसाचं असहाय्य होतात, ते नाकारले जातात आणि त्यांच्या आयुष्याचा शेवट सुखाचा हो म्हणून अशी काम करणारे लोक खरेच दीपस्तंभ आहेत समाजासाठी. स्नेहाकुरूंच्या प्राजक्ताताई असतील, जे महिला आणि बालक जे स्वतःचं दुःख सांगू शकत नाहीत, स्वतःच्या वेदना सांगू शकत नाहीत, देह व्यापार करणाऱ्या महिला असतील, हे असे अनेक काम करणारी चांगली लोक आहेत आणि हे चांगल्या काम करणाऱ्या लोकांना आपण बळ दिलं पाहिजे. मग मला संदीपजी म्हटले की सर आम्हाला मदत लागेल, तुम्ही फक्त हाक मारा, माझा आवाज कधी तुमच्या, मी कधी आपल्यासोबत आहे. माईंची इच्छा होती की समाजातल्या प्रत्येक घटकाला मदत करायला पाहिजे. माई आपल्याच आहेत, माई गेलेल्या नाही आहेत, त्या कुठून तरी आपलं ऐकतायत. आपण माईंचं ते स्वप्न, माईंचं कार्य आपल्याला आता पुढे करायचं आहे. आपण सर्व माई परिवारांनी हे आपल्याला कार्य आपण पुढे करूया. मला नगरकर साहेबांचं सुद्धा खूप अभिनंदन करायचं आहे की समाजातल्या सामाजिक संस्थांसाठी हे लोक समाजातल्या गरीब लोकांसाठी मदत करतायत, पण नगरकर साहेब त्या सगळ्या संस्थांना मदत करतायत, म्हणजे त्यांचंही काम खूप मोठं आहे. माईंच्या कार्याला आपण, माईंचं जे राहिलेलं कार्य आहे, माईंच्या कार्यासाठी आपण नक्कीच सगळे एकत्र राहू. मी आभार मानणार नाही कारण मी या परिवाराचा सदस्य आहे, परंतु खूप वेळ झालेला आहे त्यामुळं थांबतो. धन्यवाद.